Indrayani.
कीर्तन करायचं काय?
अहो ब- तो मान तर व्यंकट महाराजांचा आहे ना. नाही म्हणजे दरवर्षी तेच कीर्तन करतात.
पण यंदा नाही. क्षमा करा, पण या वर्षीची कीर्तन सेवा माझ्या हातून होऊ शकणार नाही.
आमचे व्यंकट भाऊजी म्हणतायत का यंदाच्या वर्षापासनं आषाढीचं कीर्तन ते करू शकत नाहीत म्हणून.
ऐकून लय वाईट वाटलं बघा, पण हरकत नाही. हा, व्यंकट महाराजांच्या जागी उत्तम कीर्तनकार आणायची जबाबदारी आमची. हो.
व्यंकट महाराजांना जर कीर्तन करायला जमत नसेल ना, तर आपण इंद्रायणीला सांगायचं का? ती पण दिग्रस करायचं की.